नाशिक महाड येथील जातीय भेदभाव व धार्मिक आंबेडकरी चळवळीतील सर्व जनतेच्या सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने मेहकर येथे पोलीस निरीक्षक साहेब ठाणेदार मेहकर यांना तथागत ग्रुपचे संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देऊन निषेध नोंदविण्यात आला जातीय भेदभाव धार्मिक आंबेडकरी चळवळीतील सर्व जनतेच्या भावना दुखावल्या श्री प्रथमेश दादा संदीप चव्हाण हिंदू युवा वाहिनी शहराध्यक्ष नाशिक यांनी असे पत्राद्वारे सांगत आहे की काळाराम मंदिर आपणास असणाऱ्या सर्व अस्पृश्य शूद्रांना ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये तशा केल्यास असं पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिरसारख्या पवित्र ठिकाणी महाराणी जे भिमटे स्तंभ उभारले आहे ते तात्काळ काढून टाकावे मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करणे चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू श्रीरामांच्या धरतीला मलिन करू नये तसे दिसल्यास परिणाम भोगायला तयार राहावे जो कोणी परत निळा हातात घेऊन दिसला त्याला वाढीत टाकण्यात येईल सर्व कट्टर हिंदूंनी शूद्र जाती सोबत मांग महार ढोर चांबार इत्यादींना आपल्या घरी बोलवू नये त्यांच्या पाणी त्यांचा स्पर्श होऊ देऊ नये अशा पद्धतीने श्री दादा हिंदू चव्हाण हिंदू युवा वाहिनी शहराध्यक्ष नाशिक या व्यक्तीने पेपरच्या माध्यमातून धार्मिक भावना दुखावून आणि ज्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी धर्मविरोधी पोस्ट ऑन या प्रकारे पॉम्पलेट छापण्यात आले तरी आपण या इसमावर अॅट्रोसिटी ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वदनुसार नुसार कार्यवाही करावी लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या व तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने देत आहे यावेळी सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवाई माने गजानन सरकटे प्रकाश सुखधाने राधेशम खरा देवानंद अवसर मोल अख्तर कुरेशी दुर्गादास संबोरे संदीप राऊत गौतम पेठणे रमेश गवई गौतम नरवाडे सचिन गवई श्रीकृष्ण शेटाणे महिला आघाडी नेताते पैठणे कांसन मोरे वंदना माने प्रतिभा गवई जाकेरा बी सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस स्वतथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे समस्त पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते एसआयटीव्ही प्रतिनिधी सुमित खंडारे बुलढाणा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला नका